नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह, वेगाचा शेवट, चतुर्थ हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, उद्या होणाऱ्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात सर्जाचा पैरा कोणासोबत फिक्स झालेला आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. उद्या वार मंगळवार, दिनांक तेरा ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडी हिंदकेसरीचं हे मैदान पर्व चौतीसवे असणार आहे. मित्रांनो, हे मैदान पारंपरिक आणि हिंदकेसरीचं असल्यामुळे येथे सर्व टॉप रथी महारथी येणार आहेत. त्यात आपला हिंदकेसरी सर्जा देखील शंभर टक्के येणार आहे. मित्रांनो, या मैदानात बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख, द्वितीय ऐंशी, तृतीय साठ, चतुर्थ चाळीस, पंचमला तीस अशी मित्रांनो बक्षीस आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. तसेच मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे कदमवाडी, निमसोड फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, मागच्या मैदानात सर्जाची बॉम्बसोबत सेमीला हार झाली होती. मित्रांनो, त्या आधीच्या मैदानात लगातार दोन मैदानात एक नंबरचा मानकरी सर्जा आणि बब्या होता. तुम्हाला मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षीचं हेच मैदान कदमवाडी हिंदकेसरीत या मैदानाचे मानकरी होते गेल्या वर्षीचे सर्जा आणि बब्या. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सर्जाचा पैरा कोण असणार आहे? बब्याच असणार की अर्जुन असणार की बकासूर की फाजीलराव? तर मित्रांनो, सर्जाचा पैरा एकदम टॉपच झालेला आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा असणार आहे अर्जुन. मित्रांनो, अर्जुन आणि सर्जा हीच जोडी उद्याच्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, ही प्रथमच जोडी पळणार आहे अर्जुन आणि सर्जा. दोघांनाही गॅस आहे, त्यामुळे उद्या नक्कीच टॉप स्पीड भेटणार आहे अर्जुन आणि सर्जाच्या गाडीला. मला वाटतंच नक्कीच ही गाडी एक नंबर करणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही जोडी सर्जा आणि अर्जुनची एक नंबर करणार का? नक्कीच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. धन्यवाद मित्रांनो.